विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आसवानी इथेनॉल प्रकल्पाचा विस्तारीकरणाचा लोकार्पण सोहळा देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते तेरा तारखेला सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे. आपण पाठीमागे पाहतोय, हा प्रकल्प विघ्नहरच्या संचालक मंडळाने सत्यशील दादांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धत पद्धतीने उभारलेला आहे. या प्रकल्पामुळं कारखान्याच्या प्रगतीबरोबरच शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये म्हणजे शेतकऱ्यांच्या ऊसाला अधिकाधिक बाजारभाव मिळण्याचा फायदा होणार आहे. कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी कमी वयामध्ये विघ्नहर कारखाना अतिशय पारदर्शकपणे चालवलेला आहे. विशेष म्हणजे राज्यामध्ये इतर काही जे महत्वाचे पाच दहा कारखाने आहेत त्याच्यामध्ये विघ्नहरचा क्रमांक वरचा लागतो. शेतकरी, सभासद, कामगार यांची नेहमी काळजी घेणारं संचालक मंडळ ते म्हणजे विघ्नहरचं आहे. सत्यशील शेरकर यांचं नेतृत्व कमी वयामध्ये इतरांना दिशा देणारं ठरलेलं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये एक उभरतं नेतृत्व म्हणून सत्यशील शेरकर यांच्याकडे पाहिलं जातं. देशाचे नेते शरदचंद्रजी पवार तेरा तारखेला विघ्नहर कारखाना येत आहेत. या प्रकल्पाचं लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मेळावा या ठिकाणी होणार आहे. शेतकरी मेळाव्यामध्ये विघ्नहर कारखान्याच्या संचालक मंडळाचं अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचं कौतुक तर होणारच आहे. त्याचबरोबर शेतकरी वर्गाला काय मार्गदर्शन करतायत, कशा प्रकारे अं, शेतकऱ्यांना संबोधित करतात याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे शरद पवार आणि सत्यशील शेरकर यांची सध्याची वाढलेली जवळीक, राजकीय गणित पाहता तालुक्यामधून सत्यशील शेरकर यांना शरद पवारांची दोन हजार चोवीसच्या विधानसभेची उमेदवारी मिळते का, शरदचंद्रजी पवार याबाबतची काही घोषणा करतात का, हेही महत्वाचं आहे. विघ्नहर कारखाना आणि शरदचंद्रजी पवार यांचे संबंध नेहमीच सलोख्याचे राहिलेले आहेत. विघ्नहर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांच्याबरोबर देखील पवार साहेबांचा सलोखा राहिलेला आहे. राज्यामध्ये एक कारखानदारी कशा प्रकारे चालवायची हे जर पाहायचं असेल तर तुम्ही विघ्नहर कारखान्यावर जा, विघ्नहर कारखान्याचा कारभार पहा, असं शरदचंद्रजी पवार नेहमीच इतर कारखान्यांना सांगायचे. विघ्नहरचा कारभार आदर्श, पारदर्शक, इतरांना दिशादर्शक ठरत असल्यामुळे शरदचंद्रजी पवार साहेब विघ्नहरवर येत आहेत. विघ्नहर कारखान्यावर पवार साहेबांचं नेहमी आशीर्वाद राहिलेला आहे. उद्याच्या शेतकरी मेळाव्यामध्ये शरदचंद्रजी पवार सत्यशील शेरकर यांच्याबद्दल काय बोलतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, निवृत्तीनगर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.